गौरव महर्षी भगवानराव वामनराव पाटील, समाजसेवेचा अखंड प्रवास. महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार मनात आला की आपसुकच विलासराव देशमुख यांचे नाव डोळ्यासमोर येते आणि साहजिकच लातूर जिल्हा अग्रस्थानी दिसतो. याच लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यात पूर्वीचे गौडगाव आणि आजचे विजयनगर इथून उभ्या राहिलेल्या एका कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाचा जीवन प्रवास म्हणजे गौरव महर्षी भगवानराव वामनराव पाटील यांची कहाणी होय. मार्कंडेय प्रकाशनाच्या जीवनगौरव उपक्रमानिमित्त आमचे मनही याच भूमीत रेंगाळले. रामचंद्र पाटील यांच्या गावात पाटील घराणे म्हटले की डोळ्यासमोर उभा राहतो तो टोलेजंगवाडा, शेतीशी नाळ, शिक्षणाचा वारसा आणि गावगाडा हाकण्याची परंपरा, अधिकार आणि कर्तव्य यांची शृंखला जपणारे हे घराणे. ज्याला आज आपण समाजसेवा असे नाव देतो ती सेवा पुढच्या पिढीत आपसूक उतरलेली दिसते. माननीय रामचंद्र पाटील यांचे ज्येष्ठ सुपुत्र वामनराव पाटील यांना पाटीलकीचे बाळकडू लाभले होते. त्यांच्या तालमीत आजचे गौरव महर्षी भगवानराव पाटील तावून सुलाखून निघाले. लहानपणापासूनच गावकऱ्यांशी आपुलकी, त्यांच्या सुखदुःखात सहभाग, गरीब शेतकऱ्यांच्या मुलांचे शिक्षण, मुलींची लग्ने, पुरात अडकलेल्या कुटुंबांसाठी स्वतःच्या विहिरीतील दगडांनी उभे उ- घरे उभारण्यापर्यंत जनतेचा पालक कसा असावा हे त्यांनी आपल्या वडिलांकडून प्रत्यक्ष पाहिले. गावठाणसाठी स्वतःची जमीन दान दिली, अनेक घर तयार केले गोरगरिबांसाठी व आत्ताचे विजयनगर आहे त्याचे दुसरे नाव म्हणजे इंद्राळगावचे जे लक्ष्मीनगर झाले, असे अनेक उदाहरण देता येतील. हाच वारसा भगवानराव पाटील यांनी पुढे अधिक व्यापक केला. तो काळ असा होता की काँग्रेस म्हणजे लातूर आणि लातूर म्हणजे काँग्रेस. समाजसेवेचा ध्यास घेतलेल्या भगवानराव पाटील यांचा प्रवास काँग्रेसमध्ये अपरिहार्यच होता. तत्कालीन उदगीर तालुका काँग्रेस अध्यक्ष पी जी पाटील यांच्या साथीने ते काँग्रेसमध्ये सक्रिय झाले आणि पुढे उदगीर तालुका काँग्रेसचे सचिव बनले. इथूनच त्यांच्या राजकीय वाटचालीला दिशा मिळाली. मार्केट कमिटीचे सदस्य व सभापती, इथून परत अडीच वर्षाचा जिल्हा परिषद सदस्य काळ तर अडीच वर्षे उपाध्यक्ष, शेतकऱ्यांशी धनलक्ष्मी समजल्या जाणाऱ्या लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सदस्य अशी जबाबदारीची पदे तब्बल पंधरा वर्षे समर्थपणे पेलण्याची किमया त्यांच्या नावावर आहे. अशा व्यक्तीला जिल्ह्याच्या राजकारणात संधी मिळावी ही सर्वांची अपेक्षा होतीच. ज्येष्ठ नेते पी जी पाटील, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष शिलाताई पाटील आणि दिलीपजी देशमुख यांच्या शिफारसीने भगवानराव पाटील जिल्हा परिषद निवडणुकीत उतरले.
जवळपास सर्व सर्कलच्या ग्रामपंचायतीचा पाठिंबा मिळवत ते जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष झाले. आजच्या तरुण राजकारण्यांनी याकडे मुद्दाम पाहावे. मला तिकीट द्या म्हणण्यापेक्षा जनतेच्या चरणी निष्काम सेवेची एक ठोस देणगी अर्पण केली तर पद स्वतःहून चालत येते. भगवानराव पाटील हे त्याचे जिवंत उदाहरण आहेत. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील जटिल सिंधी कामड कोल्हापुरी पाटबंधारा हा विषय त्यांच्या राजकारणाचा केंद्रबिंदू राहिला. मांजरा नदीवरील या बंधाऱ्यासाठी त्यांनी तब्बल पंधरा वर्षे अथक पाठपुरावा केला. लखनराव सोनाळ हे कर्नाटक बॉर्डर, पण आपल्या कर्नाटक महाराष्ट्रातील लातूर जिल्हा मांजरा नदीच्या काठावर आहे. सर्व राजकीय साह्याने आमदार तोंडचेरकर यांच्या माध्यमातून सरकार दरबारी बैठका, पाठपुरावा आणि ससेमिरा लावण्यात आला. अखेर मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या कार्यकाळात दोन्ही राज्यांना विश्वासात घेऊन हा प्रस्ताव मार्गी लागला. कर्नाटकाने त्यांच्या हद्दीत तर महाराष्ट्राने आपल्या हद्दीत काम करण्याचा ठराव केला. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी पासून सुरू झालेला हा संघर्ष एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये फळाला आला. दोन हजार दोन मध्ये भगवानराव पाटील जिल्हा परिषद सदस्य झाले. अखंड परिश्रमाचे हे फलित होते. पदाधिपती झाल्यावरही ते थांबले नाहीत. देवणी तालुक्यात शेती व आरोग्यविषयक मेळाव्यांची मालिकाच त्यांनी उभी केली. स्वतःच्या शेतीत मडका ठिबक संकल्पना राबवून टरबूज, पपईसारखी पिके यशस्वी करून दाखवली. शेतकऱ्यांना स्वखर्चाने मोफत औषधे वाटून आदर्श निर्माण केला. रेशीम उद्योगाला चालना दिली तर आठ साठवण तलाव उभारले आणि संपूर्ण परिसर शेतीसाठी पूरक बनला. त्या काळी पुरुष नसबंदी सामाजिकदृष्ट्या आव्हानात्मक असताना प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मदतीने त्यांनी त्याला प्रोत्साहन दिले. आपल्या आधुनिक विचारसरणीची चुणूक दाखवली तर शेतीपूरक व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसायासाठी मुरा जातीच्या पारड्याचे वाटप करून शेतकऱ्यांना आधार दिला. शिक्षण व्यवस्था ही अशा कर्मयोग्यापासून दूर राहत नाही. प्रवीण शिक्षण प्रसारक मंडळ देवणी अंतर्गत नऊ शाळा त्यांचे कार्य भगवानराव पाटील आपल्या ज्येष्ठ कन्या वैशाली पाटील यांच्या सहकार्याने पाहतात. माध्यमिक व उच्च शिक्षणाचे जाळे उभे राहिले तर पर्यावरण संवर्धनातही ते अग्रणी ठरले. गावठाण परिसरात सुमारे साठ एकर आणि दत्त मंदिर परिसरात बहात्तर एकर क्षेत्रात वृक्ष संवर्धन करून त्यांनी वन्यजीवांचे अधिवास निर्माण केले. हरणी, कोल्हे, रानमांजर यांचे आश्रयस्थान बनलेला हाच परिसरात छोटासा पाणी साठवण तलाव तयार केला गेला. मुक्या प्राण्यांसाठी हे परिसर म्हणजे हरित लातूर संकल्पनेचा कणा आहे. वृक्षारोपण ही कला असली तरी वृक्षसंवर्धन ही साधना. ही साधना त्यांनी तपस्येने केली. पाटील घराण्यातील पाच भावंडे समाजसेवेचे वेगवेगळे पैलू उजळून टाकतात. बंधू सुरेश पाटील पंचवीस वर्ष सरपंच, ऑर्गॅनिक गुळापासून रोजगार निर्मिती, हागणदारी मुक्त गाव, सरकारी सर्व योजना राबवणे, पान पानद रस्ते तेवीस किलोमीटरची उभारणी करणे. सुरेश पाटील यांना पण महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे. डॉक्टर विनायकराव पाटील ऑलिव्ह परिस hospital Mumbai, Vinayak Patil multispecialist hospital Deoni व बालाजी हॉस्पिटल उदगीर येथे रुग्णालयातून माफक दरात उपचार देतात. उमेश पाटील हे श्री दत्त माध्यमिक व उच्च माध्यमिक शैक्षणिक संस्थेत प्राचार्य आहेत. तर डॉक्टर रमेश पाटील मलेशिया स्पेशलिस्ट व हत्तीरोग तज्ज्ञ नांदेड येथील सेवानिवृत्त आरोग्य अधिकारी आहेत. हे साऱ्या परंपरेच्या मुळाशी आहे. शिक्षणासाठी झटलेली आजी तर आत्या. उदगीर येथे सोळा मुला मुलींचे व पाहुण्यांतील सहा मुलांना शिक्षणासाठी नेऊन राहिलेली ती माऊली. स्त्री शिक्षणाला पोषक वातावरणापासूनच आज बहिणी सरपंच, प्राध्यापक, वकील, शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. या प्रवासात डॉक्टर ललिताताई पाटील यांचा मोलाचा वाटा दुर्लक्षित करता येणार नाही. भगवानराव पाटील यांच्या पत्नी ललिताताई पाटील कुटुंब परंपरा, शिक्षण संस्था आणि राजकीय आयुष्यातील चढ उतार सर्वांना समर्थपणे सांभाळणाऱ्या त्या खऱ्या अर्थाने कुटुंबाचा कणा आहेत. वैशाली, वर्षा, मेघा, स्नेहा, शीतल आणि अश्विन शिक्षित, कर्तृत्ववान अपत्ये आणि I T क्षेत्रातील सून ही सरस्वती व लक्ष्मीच्या संगमाची दुर्मिळ उदाहरणे आहेत. अशा या समाज, शिक्षण, शेती, पर्यावरण आणि राजकारणात अखंड योगदान देणाऱ्या गौरव महर्षी भगवानराव वामनराव पाटील यांना मार्कंडेय प्रकाशनाचा जीवनगौरव प्रदान करताना आम्हाला अपार आनंद आणि अभिमान वाटतो. त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.